शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास निसर्गाने हिसकावून नेला. पेण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास व निसर्गाने हिसकावून नेला. मागील पावसाने अवकाळी पाऊस झाला, त्यावेळी शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झाले होते. पुराचा फटका बसला, त्यावेळी शेतकऱ्याचेच नुकसान झाले. आता देखील भात शेती हे पीक शेतकरी घेणार, त्याही पिकाला निसर्गाचा कोप म्हणायचं की काय, परंतु याकडे अधिकाऱ्यांना मात्र पाहायला वेळच नाही. शेतकरी बोलवून सुद्धा अधिकारी येत नाही. अधिकारी मात्र तोपाशी, शेतकरी मात्र उपाशी, अशी स्थिती या शेतकऱ्यांची झालेली आहे. वाशी खारेपाट भागामध्ये संपूर्ण शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कोणी लोकप्रतिनिधी लक्ष द्यायला तयार आहेत ना कोणी अधिकारी याकडे लक्ष द्यायला तयार आहेत. शेतकऱ्यांनी बघायचं कोणाकडे? आज ही परिस्थिती शेतकऱ्याची झालेली आहे. संपूर्ण शेतीचं नुकसान होताना शेतकरी आपल्या उघड्या डोळ्याने बघतो आहे आणि आतल्या आतच रडत आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई मिळवून द्यावी, अन्यथा हा शेतकरी मोठ्या संकटात सापडणार आहे. आज मराठवाड्याची परिस्थिती पाहता शेतकऱ्यांची काय स्थिती निर्माण झाली आहे, तसेच परिस्थिती आज कोकण भागातील शेतकऱ्यांची झालेली आहे. याकडे लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांनी लक्ष देऊन शेतकऱ्यांना योग्य तो न्याय मिळवून द्यायला हवा, असे शेतकरी सांगत आहेत. CNI Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड, पेण, रायगड.
आज पेण तालुक्यामध्ये कणे कोपरोली हे जे गाव आहे, या गावामध्ये अवकाळी पाऊस झाला. त्या पावसामुळंही शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्याच्यानंतर आता मध्ये पाऊस पडला, पूर आला, त्याच्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांचं नुकसान झालं. आत्ताही तीच परिस्थिती आहे. ह्या आलेला जो घास शेतकऱ्यांचा जो तोंडाशी होता, तो आज ह्या निसर्गाने पूर्णपणे घालवलेला आहे. पूर्णपणे जे ही शेती जी आहे, हे संपूर्ण शेती आज झोपलेली आहे, पाण्याने भरलेली आहे. आज या शेतीकडे म्हणजे शेतकरी अशा पद्धतीने बघतोय की आम्ही जगायचं तरी कसं, अशा पद्धतीने ह्या शेतीचं आज नुकसान झालेलं आहे. आपल्यासमोर काही शेतकरी दादा आहेत, शेतीमध्ये काम करतायत आणि शेतीतलं जे पाणी आहे ते काढण्याचा प्रयत्न करतायत. पाहूया आपण त्यांच्याकडे जातोय. दादा, थोडस इकडे येत आहे का सर? हे शेतीमध्ये आज ही परिस्थिती भाताची झालेली आहे आणि हा जो भात आहे हा कदाचित राहील का याची अजून पण नाही, पण एक उद्या परवा ह्याला कदाचित कोंब येईल आणि कोंब आल्यानंतर ही परिस्थिती आज ही अशी झालेली आहे. कोंब सुद्धा आलं ह्या भाताला. शेतकरी कसा जगणार? आपण आपल्या दादा, तिथं दादा आहे, त्यांच्याशी बोलू. दादा, नेमकी काय परिस्थिती आहे?
ही परिस्थिती अशी आहे की पावसामध्ये 29 तारखे 28-29च्या या पावसामध्ये पूर्णतः नासाडी झालेली आहे आणि अतिवृष्टीचा प्रकार हे केलेला आहे. त्याच्यामध्ये जमीन वादळ वाऱ्याने भात आडवी झाले आणि आडवी होऊन त्याच्यावर पाणी साठून आज भाताच्या ह्याला दाण्यांना कोंब फुटले.
तरी आपली किती एकर शेती आहे?
माझी आता 20 एकर सध्या शेती आहे आणि मी ती कसतोय पूर्णतः.
इथंशी कृषी अधिकारी वगैरे कोण पंचनामाले किंवा बघण्यासाठी कोण अधिकारी आले होते का?
कृषी अधिकारी कोणी आले नाही, नाही आले का सरपंच नाही, ग्रामसेवक नाही, कृषी अधिकारी कोणी आलेले याचे ग्रामपंचायतचे सदस्य पण कोणीच आलेले नाही. आणि मी स्वतः त्यांना फोनवरती हे केलं असताना त्यांनी सांगितलं आम्ही ऑनलाईन मिटिंगला व्हॉट्सअपला मेसेज टाकला, आम्ही ऑनलाईन मिटिंगमध्ये या. आता त्यांनी त्याच्यानंतर त्यांनी विचारलं, मी त्यांना सत्य परिस्थिती ह्याच्यावर टाकलेली आहे, व्हॉट्सअपवरती व्हिडिओ टाकलेला आहे, त्यावर त्यांनी विचारलं हे कुठल्या ह्याचे, तर मी बघितलं बोर्जे आणि बोर्जे हद्दमधल्या गावामधल्या आहे.
ही परिस्थिती आहे शेतीची आणि ह्या भाताची शेतकऱ्यांची.
आणि पूर्णतःच हे झालं आज पेण तालुक्यामध्ये पूर्णतः हे झाले. बहिरम कोटक काय वाशी वडाव इथे कालश्री कानोबा हे नारवेल बेनोले संपूर्ण गावांची परिस्थिती अशीच आहे.
शेतीचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ना कोणी लोकप्रतिनिधी इथं बघायला आला, ना गावातले सरपंच असतील, ना कृषी अधिकारी असतील, कोणीही नाही. हे मात्र तुपाशी जेवतात आणि शेतकरी मात्र उपाशी राहिलाय. मी रायगड जिल्ह्यासाठी CNI Maharashtra, Raigad जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.